हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? अपेक्षा करते की सगळे अगदी मस्त असतील. आज होळी आहे, तर सगळ्यात आधी होळीच्या माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि असं सणवार असलं की आपल्या बायकांना जराही वेळ मिळत नाही. सकाळपासनं जी कामांची सुरुवात होते ती मग दुपारपर्यंत किंवा मग संध्याकाळपर्यंतही चालतेच चालते. आज रियांशची एक्झाम होती, त्यामुळे जरा लवकर उठणं झालं आणि रोजची जशी सवय आहे तशीच आजसुद्धा मी बाल्कनीत 10 मिनटं तरी बसणार आहे, कारण हाच एक निवांत वेळ मिळतो. आणि त्यानंतर जसं मी बोलले, एकदा का कामांची सुरुवात झाली की मग आपल्याला एकतर थांबावंसंही वाटत नाही, कारण कामं जेवढ्या लवकर झाली तेवढ्या नंतर आपल्याला वेळ मिळतो आणि आपला आरामही होतो. तर मस्त माझी मी 10 मिनटं घेतली, थोडंसं ऊन घेतलं, मस्त गरमागरम चहा घेतला आणि त्यानंतर माझ्या कामांची सुरुवात केली. आता होळी आहे तर लिव्हिंग रूम काल थोडीशी व्यवस्थित सेट केली होती. म्हटलं बेडरूममधल्या ज्या बेडशीट्स आहेत त्यासुद्धा पूर्ण चेंज करून घेते, म्हणजे थोडंसं फ्रेश वाटेल आणि छान वाटतं बेडशीट्स वगैरे. तशी तर हीच बेडशीट्स मला जास्त आवडते आणि जास्त दिवसही झाली नव्हते, पण तरीसुद्धा सवय आहे ती की काही असेल किंवा कोणी येणार असेल किंवा प्रत्येक 8 दिवसांनी तर होतेच, पण बेडशीट चेंज करायची होती. आणि बेडशीट चेंज करायच्या आधी म्हटलं हे जे बेड बॅक आहे ते व्यवस्थित क्लीन करून घेते. आणि हा जो ब्रश आहे खरंच त्यांनी खूप मस्त बेड बॅक क्लीन होतं, म्हणजे आतमध्ये जी गॅप आहे ना त्यामध्ये धूळ जाऊन बसते आणि या ब्रशनी एकदम व्यवस्थित ती क्लीन होते. मागच्या वेळी केलं तेव्हाच मला आवडलं होतं, तेव्हासुद्धा शेअर केलं, आता परत एकदा शेअर करते, कारण अशा ज्या वस्तू असतात ना कधीकधी आपल्याला मिळत नाही किंवा मग माहितीच नसतात, म्हणून अशा छोट्या छोट्या वस्तूंमुळे हे आपलं खूप मोठं काम होतं, जे आपल्याला वाटतं की कसं करायचं, हे काम होत नाही आहे. सो परत एकदा या ब्रशची लिंक मी देते किंवा प्रोडक्ट टॅग करते. तुमच्याकडे अशा गॅपमध्ये धूळ बसत असेल किंवा मग खिडकीमधली धूळ काढायची असेल, बेडबॅगमधली धूळ काढायची असेल तर हा ब्रश खूपच मस्त आहे, मला तरी खूप आवडला. दोन्ही बेडरूममधल्या बेडशीट्स चेंज केल्या आणि तसं तर लिव्हिंग रूम म्हणजेच हॉल काल व्यवस्थित सेट झाला होता, पण तरीसुद्धा रोजच्या रोज एक डस्टिंग केलं ना, म्हणजे एक हात जरी फिरवला कपड्यानी तरीसुद्धा छान वाटतं, म्हणून सगळीकडून ना एक हात फिरवून घेतला म्हणजे सगळं एकदम व्यवस्थित आणि जागच्या जागी राहील. हे सगळं करण्यासाठी मला 9 वाजले. त्यानंतर छान आंघोळ केली आणि सगळ्यात आधी पुरणाचा कुकर लावला, कारण पुरणाला शिजायला वेळ लागत नाही, पण तरीही बाकीची जी पुढची प्रोसेस असते म्हणजे पुरण बनेपर्यंत ते थंड होईपर्यंत थोडासा वेळ लागतोच. तर सगळ्यात आधी पुरणाचा कुकर लावला, त्यानंतर उंबरठा लेपन करून घेतलं. आणि तसाही आज गुरुवार होता तर मोस्टली गुरुवारी किंवा शुक्रवारी उंबरठा लेपन तसंही केलंच जातं. तर आज काही रांगोळी वगैरे मी काढणार नाही आहे, फक्त आज उंबरठा लेपन केलं. छान उंबरठ्याची पूजा करून घेईन, पण त्याआधी देवपूजाही करून घेतली, छान अशी आरती करून घेतली. आणि होळीची खरं तर पूजा संध्याकाळी असते, तर संध्याकाळी खाली होळी पेटवणार आहे, तिथे तर पूजेला जाणारच आहे, पण सकाळची सुद्धा मस्त जशी रोज होत असते तशी पूजा झाली आहे. आणि आता सकाळपासूनची ना मी साडी किंवा ड्रेस घातलेला नाही आहे, कारण साडी आणि ड्रेसमध्ये खरंच कामं सुचणार नाही, खरं तर साडीमध्ये कामं सुचत नाही आणि म्हणूनच म्हटलं की संध्याकाळी आपल्याला साडी नेसायचीच आहे. तर पूजा झाल्यानंतर मस्त अशी उंबरठ्याची पूजा केली, त्यानंतर तुळशीचीही पूजा करून घेतली. आणि सगळं करता करता 10:30 वाजले होते, तोपर्यंत पोटातून कुडूम कुडूम आवाज यायला लागला होता, कारण भूक लागली होती. आणि आत्ता जर काही खाल्लं नसतं तर मग एका तासात माझी चिडचिड व्हायला सुरू झाली असती. कारण काय होतं की आपलं इथेच चुकतो, आपण कामांच्या इतक्या घाईमध्ये असतो ना की आपण नाश्ता अशा वेळी स्किप करतो आणि एकामागे एक कामं करत असतो. आणि नंतर मग जेव्हा आपल्याला भूक लागते तेव्हा ऑटोमॅटिक आपला चिडचिडपणा बाहेर पडतो. म्हणून थोडंसं का असेना, काही का असेना, म्हणजे फ्रूट किंवा जे काही घरी अवेलेबल असेल त्याचा नाश्ता करून घ्यायचा. तर आता असा वेगळा नाश्ता मी बनवला नाही, पनीर होतंच घरी आणि छान प्रोटीनयुक्त मस्त हेल्दी नाश्ता करायचा होता, म्हणून मस्त पनीर शॅलो फ्राय केलं आणि मस्त दोघांनी खाल्लं. रियांश तर शाळेत गेला होता. आणि या काचेच्या बॉटल्स आहेत त्यासुद्धा मस्त स्वच्छ धुवून ठेवल्या होत्या, त्या सुकल्या आणि मस्त तेल काढलं. एका बॉटलमध्ये सरसोचं तेल काढलेलं आहे आणि एका बॉटलमध्ये तिळाचं तेल काढलं आहे. आपल्या सगळ्याच बायकांची आज स्वयंपाकाची खूप घाई असते, पण तरीसुद्धा आज माझ्या दोन स्पेशल रेसिपीज मी शेअर करणार आहे. माझ्या हातच्या या दोन्हीही रेसिपी खूप जणांना आवडतात. तर आता कढी बनवते आहे. कढीसाठी मी ताक घेतलं होतं, थोडंसं ताक मिक्सरमध्ये काढलं, त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा साखर घातली, थोडंसं मीठ घातलं आणि थोडीशी हळद घातली. आता ते मिक्सरमध्ये छान फिरवून घेणार आहे, म्हणजे बेसनाच्या गुठळ्या होणार नाही. त्यानंतर तेल गरम झालं, तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी घातली, थोडंसं हिंग घातलं, खूप सारा कढीपत्ता घातला आणि हिरव्या मिरच्या घातल्या थोड्याशा दोन, मधून कट मारला आहे, बाकी बारीक करून घालायचे नाही, नाहीतर कढी पिताना त्या तोंडात जातात आणि मग तिखट लागतं. त्यानंतर लसूण आणि जिऱ्याचं थोडंसं कुटून घेतलेलं ते घातलं, अगदी थोडीशी चिमूटभर हळद घातली आणि जे मिक्सरला आपण फिरवून घेतलं होतं ताक ते घालायचं. त्यानंतर नॉर्मल जे ताक असतं ते घालायचं आणि थोडंसं पाणी घातलं तरी चालेल. वरून परत एकदा मीठ घातलं, झाकण ठेवून मस्त उकळू द्यायची. इतकी टेस्टी बनते ना कढी, आंबट गोड आणि थोडी मिरची घातली म्हणून तिखटही वाटते. त्यानंतर भजीसुद्धा माझ्या हातची सगळ्यांना आवडतात, कारण ती मस्त कुरुम कुरुम बनतात आणि खावीशी वाटतात. तर सगळ्यात आधी मी खूप सारा कांदा घातला, उभा चिरलेला कांदा असेल तर मस्तच. त्यानंतर खूप सारा कढीपत्ता घातला, हिरवी मिरची घातली, परत लसूण आणि जिऱ्याचे जे कुटून घेतलं होतं ते घातलं. आणि आपण नेहमी अजवाईन घालतो ना, म्हणजे ओवा टाकतो ना, तर ओव्याच्या जागी मी ओव्याची ही पानं आहेत ना, त्याचं झाड आहे माझ्याकडे, तर ते घातले. त्याने सुद्धा भज्यांना खूप मस्त टेस्ट येते. यामध्ये अगदी थोडंसं हिंगही घातलं होतं आणि सगळ्यात शेवटी कोथिंबीरही घालणार आहे. पण त्याआधी बेसन घालून घेते. जेवढं बेसन लागतं ना, म्हणजे जर कांदा जास्त हवा असेल तर बेसन कमी घालायचं. त्यानंतर थोडीशी हळद घातली, मीठ घातलं आणि हे असंच कोरडंच मिक्स करून ठेवणार आहे, कारण जेव्हा मला ॲक्च्युअल भजी बनवायची आहे त्यामध्ये पाणी आणि सगळ्यात शेवटी सोडा घालणार आणि त्यानंतर मस्त भजी तळून घेणार. खूप मस्त बनतात. आणि आपली पुरणपोळी रेडी झालेली आहे. आज इतक्या पटापट स्वयंपाक झाला ना. पुरण मी नेहमी गुळाचं बनवते म्हणून अशी पुरणपोळी दिसते आणि विदर्भ स्टाईल पुरणपोळीच मला आवडते, जशी माझी आई बनवते तशी नाही, पण प्रयत्न तसाच असतो. तर बघा असं नैवेद्याचं ताट रेडी आहे. कढी, भाजी, कुरडई, पापड, पुरणपोळी, साधी पोळी, भात हे सगळं रेडी झालं. बाप्पाला म्हणजेच देवाला नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर पटकन किचन ओटाही आवरायला घेतला. आणि सगळं इतक्या पटापट झालं ना, म्हणजे मी स्वतःलाच एक टार्गेट दिलं होतं की 1 वाजल्याच्या आत माझं सगळं व्हायला हवं, नाही तर काय होतं स्वयंपाकालाच 1:30-2 वाजतात आणि लगेचच मग जेवायची वेळ होते आणि लगेचच आपलं जेवायचं मन करत नाही, कारण तो स्वयंपाक करून लगेचच जेवायला बसणं, जेवणही नीट जात नाही. त्यामुळे जरासा 1 तास जरी मिळाला ना तर आपण हे इतरांप्रमाणे मस्त जेवण एन्जॉय करू शकतो. आणि जर आपण खूप उशीर केला तर या उलट काय होतं की आपण इतकं सगळं जेवण बनवलेलं असतं, सतत त्या गॅसच्या ओट्याजवळ सतत काही ना काही तळण किंवा काही ना काही बनवत असतो ना, तर शेवटी आपली भूक मरून जाते आणि अगदी एवढं सगळं बनवलेलं असतं पण खातो आपण खूप कमी. म्हणून असं न करता नेहमी प्रयत्न करा की एकदा एक तासभर तरी मध्ये गॅप असायला हवी. मस्त दुपारचे बेडरूममध्ये येऊन बसले, छान पडदे वगैरे लावलेत, कारण खूप ऊन पडतं आणि खूप प्रकाश येते. रियांशचा अभ्यास करून घेत होते, पण त्याच्यासाठी मलासुद्धा थोडेसे क्वेश्चन आन्सर्स लिहून ठेवावे लागतात, तर त्याचा थोडासा अभ्यास केला, अभ्यास घेतला आणि त्यानंतर संध्याकाळी मग पूजेचं ताट काढायला घेतलं. आजचा सकाळचा वेळही पटापट गेला आणि आता संध्याकाळची वेळही पटकन आली. ताट तर रेडी केलेलं आहे, पण सकाळी ना अश्विन हे नारळ घेऊन आले. सगळ्यात आधी तर ते सोललेलं नारळ घेऊन आले आणि त्याला क्रॅक गेली, त्यामुळे मला बाहेर जाऊन दुसरं नारळ आणायचंच होतं. तर पूजेचं ताट तर मी रेडी केलं, बाहेर गेले, नारळ घेतलं आणि रियांशसाठी सुद्धा वॉटर बलून आणि त्यालाही काही ना काही हवं होतं, तोही दिवसभरापासून मागे लागला होता, त्यालाही सोबत घेऊन गेले आणि इतका खुश झाला तो वॉटर बलून, त्या बॅग्स. होळी मुलांना खूप आवडते, मलाही आवडते, पण मुलांची मजा होळीची काहीतरी वेगळीच असते. तो खुश झाला. त्यानंतर लगेचच तयार होऊन तो खालीही गेला, कारण लहान मुलांची ती वेळच असते संध्याकाळची. 7:30चा टाईम मी दिला होता, मीच स्वतः 8 वाजता जातीये. सगळं करता करता थोडासा उशीर झाला, तयारी केली आणि 7:30 म्हटलं की 8, 8:30 वाजणारच, कारण सगळेजणं आल्यानंतरच मग पूजेची सुरुवात करतो सगळेजणं आम्ही सोबत. तर मी गेले तेव्हा फक्त ह्या आंटीज होत्या, त्या बसलेल्या होत्या आणि हे सगळं मस्त रेडी झालं होतं. दुपारीच मी बघून आले होते, तर आता संध्याकाळी छान अशी रांगोळीसुद्धा काढली आणि आता पूजा करून घेतली सगळ्यात आधी आम्ही लेडीजनी. जसं आपण घरच्यासाठी कसं ताट रेडी करून जातो तसंच सोसायटीचंही सगळं वेगळं सामान आणलं होतं, म्हणजे वेगळं नारळ, वेगळं पूजेचं ताट. तर आम्ही लेडीजनी तशी पूजा करून घेतली आणि त्यानंतर जेंट्सनी मध्ये मध्ये कापूर ठेवले होते, ते कापूर जळवले, कारण होळी पेटायलासुद्धा थोडासा उशीरच लागतो. तर बरोबर 8:30 वाजले असतील, पण मस्त असं तयार केलेलं. त्यानंतर अशी जे कापूर होते ते लावले, त्यानंतर मस्त अशी होळी पेटली. सगळ्यांनी थोडीफार हेल्प केलीच. पूर्व दिशेने पूजा करायची होती आणि बरोबर तिकडूनच होळी जास्त पेटली. इतका धूर येत होता आणि इतकं गरम वाटत होतं ना, म्हणजे चेहरा पूर्ण असा भाजल्यासारखा, असं खूप शेकल्यासारखा वाटत होता. पण अजून उशीर केला असता तर मग खूप लेट झालं असतं, नंतर मग ती आग खूप वाढत जाते, म्हणून पटापट सुरुवातीलाच पूजा करून घेतली. आणि पूजा झाल्यानंतर खरंच ते राऊंड म्हणजे जे आपण प्रदक्षिणा घालतो ते सुद्धा घालणं इतकं कठीण झालं होतं. बाकीच्यांनाही पूजा करायची होती म्हणून आम्ही साईडला थांबलो. त्यामध्ये पूजा केली आहे, नारळ घातलेला आहे, जो काही प्रसाद आणला होता पुरणपोळीचा तोही घातला आहे. बाकीच्यांची सगळ्यांची पूजा होऊ दिली आणि त्यानंतर मग सगळ्यात शेवटी म्हणजे बाकीच्यांनाही आस लागायला नको, त्यांचीही पूजा व्यवस्थित झाली पाहिजे. बऱ्याच जणांनी तेव्हाच प्रदक्षिणाही घातल्या, पण तेव्हा बरेच जण मध्ये येतात, त्यामुळे मग आम्ही काही जण थांबलो. ऑलमोस्ट सगळ्यांची पूजा झाल्यानंतर सगळ्यात शेवटी मग प्रदक्षिणा घालायची आहेत. ही प्रथा मलाही याआधी माहिती नव्हती, इथे आल्यानंतरच मी बघितली. तर सगळ्यांनी मला पुढे केलं, म्हणजे प्रदक्षिणा घालायची आणि बोंबलायचं असं म्हणतात, म्हणजे वर्षभर <laughs> बोंबलायची गरज पडत नाही. आणि मला सगळ्यांनी पुढे केलं की तू आधी म्हण. ह्या ज्या आंटीज होत्या त्यांनी सुरुवात तर केली पण पुढे मला केलं, पण मजाही आली.
असा गुलाल लावेपर्यंत ठीक आहे, पण हे बघा लहान मुलांची आजच होळीची सुरुवातही झाली आहे. इतका कलर लावला होता आणि भिजलाही होता. आम्ही सुद्धा एकमेकींना गुलाल लावलेला आहे, पण जरा बघून, कारण उद्या तर खेळायचंच आहे. ठीक आहे, लहान मुलं आहेत, मी आजही खेळली, उद्या पण इतकी घाई आहे त्याला. तर आता सगळा पसारा आवरते, कारण 2-3 साड्या मी काढल्या होत्या, पण मला हीच साडी आवडते. काय माहिती, मला वाटतं मागच्या वर्षीसुद्धा मी हीच साडी नेसली होती. तर आता स्वयंपाकाची तर स्वयंपाकाचं काही टेन्शन नव्हतं, कारण सकाळचा जास्त स्वयंपाक होता आणि फक्त आता भाताला तडका द्यायचा होता, बाकीचं सगळं होतं. फक्त पुरणपोळी गरमागरम एक बनवायची आहे. आणि आता हे सगळं मी आवरून ठेवते. असा होता आजचा होळीचा दिवस. कसा वाटला आजचा व्लॉग नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुमची होळी कशी गेली? नेहमी होळीला माझी पुरणपोळीच बनते, म्हणजे असं ठरलेलं आहे, होळी आणि दिवाळीला पुरणपोळीच बनते. तुम्ही होळीला काय बनवता, असं काही स्पेशल आहे का, नक्की मला सांगा. आणि ही प्रथा तुम्हाला माहिती होती का, ते सुद्धा मला नक्की सांगा. चला मग आपण उद्या भेटूया. आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. चला बाय, आणि परत एकदा हॅपी होळी सगळ्यांना.